नमस्कार बालमित्रांनो, आज आपण सिंह आणि कोल्हा यांची गोष्ट ऐकूयात. आवडल्यास नक्की लाईक करा. एका जंगलात एक सिंह राहतो. एके दिवशी सिंहाला खूप भूक लागते. त्यामुळे आपल्या शिकारीच्या शोधात तो शिकारीला निघतो. रस्त्यातच त्याला एक गुहा दिसते. ती गुहा एका कोल्ह्याची असते. त्या गुहेत राहणारा कोल्हा कुठेतरी बाहेर गेलेला असतो. सिंहाला वाटतं की गुहेत काहीतरी शिकार मिळेल, म्हणून तो सिंह गुहेत जातो. पण गुहेत मात्र कोणीही नसते, कारण गुहेत राहणारा कोल्हा बाहेर गेलेला असतो. मग सिंह विचार करतो की मी गुहेतच बसून प्राण्यांची वाट पाहतो, म्हणजे एखादा प्राणी आलाच तर मला लगेच झडप घालता येईल. तेवढ्यात तिथे गुहेचा मालक म्हणजेच कोल्हा येतो. कोल्ह्याला मात्र गुहेजवळ आल्यावर काहीतरी गडबड झाल्याचा संशय येतो. तो विचार करतो की गुहेत कोणी गेले तर नसेल ना? मग कोल्ह्यातला एक युक्ती सुचते. तो गुहेशी बोलण्याचे नाटक करतो. सिंहाला असं भासवतो की गुहा त्याच्याशी रोज बोलते आणि मग कोल्हा बोलल्यानंतर सिंह त्याच्याशी बोलायला लागतो. गुहेत बसलेल्या मूर्ख सिंहाच्या एवढे पण लक्षात येत नाही की गुहा बोलत नसते. आणि मग कोल्ह्याची खात्री पडते की गुहेत सिंह आहे आणि कोल्हा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तिथून पळून जातो. त्यामुळे सिंहाची फजिती होते आणि त्याचा शिकारीचा बेत फसतो, तोही त्याच्याच मूर्खपणामुळे. आणि कोल्ह्याचा मात्र त्याला सुचलेल्या युक्तीमुळे जीव वाचतो. या गोष्टीचा बोध काय सांगता येईल बरं? घाईत आपण चुकीचे निर्णय घेतो. कृती करण्यापूर्वी नेहमी शांत राहून आणि सर्व पर्यायांचा विचार केला पाहिजे. धन्यवाद.